नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला तिळगुळ घ्या गोड बोलामध्ये आपल्या साड्या चालू आहेत. तर परवाचा तर धमाका तुम्ही मस्तपैकी साजरा केला आणि आज सगळ्यांच्या साड्या इथनं कुरिअर होतील. पण अजून चंद्रा घ्यायचं कोण कोण राहिलंय, चंद्रातले कलर तुम्हाला माहीत नाही आहेत. पहिल्या चंद्रा संपल्या आहेत तर रिस्टॉक चंद्रा दुसऱ्या ह्याचा झालेला आहे. किमतीत पण फरक आहे. मी साड्या सगळ्या तुम्हाला दाखवत आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारायची आणि आपली आपली साडी बुक करायची. म्हणजे काय होईल की एकाच कलरच्या माझ्याकडे 3 ते 4 साड्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त जर बुकिंग होत असेल तर मी कुणाला तरी सांगू शकते की नाही ही साडी बुक झालेली आहे म्हणून, म्हणजे कुणाचंच मन दुखणार नाही. म्हणून हा व्हिडिओ, दोन व्हिडिओ लगेच लगातार टाकणार आहे मी दोन्ही साड्या, जेवढ्या साड्यांचे प्रकार आहेत त्याचे, तर दोन्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर चला आता गेलेली आहे लाईट ऑफिसमध्ये, लाईट येईल कधी तेव्हा येईल, पण साड्या दाखवायला मी सुरुवात करते, तुम्हाला दिसत असतील नक्कीच. तर चला पहिली साडी घेणार आपण आहोत ती चंद्रकोर. चंद्रकोरमध्ये आता वेगळा प्रकार आलेला आहे. पहिली चंद्रकोर होती तशी चंद्रकोर नसून ही या प्रकारची चंद्रकोर आलेली आहे. खाली त्याला पैठणी काठ नाही आहे, तर या प्रकारचे काठ आहेत. म्हणायला पैठणीच काठ आहेत ते सुद्धा, पण आपल्याला एक पैठणी काठाची झिगझॅगची सवय लागलेली आहे. तर या प्रकारचे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. या प्रकारचा ही आहे. थोडीशी ती उगाच शाईन त्याला जास्त होती, या साडीला थोडीशी शाईन कमी आहे, पण अंगाला बसायला ह्याला सगळ्याला छान आहे. याच्यावरती काय आहे बघा, चांदबुट्टी 3 कलरमध्ये येत आहे. निळी येत आहे, निळी येत आहे, सोनेरी येत आहे किंवा कॉपर येत आहे आणि वर ही राणी कलरची येते. त्यामुळे 3-3 बुट्टी याच्यावर येत आहेत. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या. ज्यांना ही साडी हवी असेल त्यांनी चटदिशी मला किंमत विचारा, मी तुम्हाला साड्यांच्या किमती या लगेच तुम्हाला सांगेल. त्याचा पदर आहे या प्रकारचा. मी तुम्हाला एका साडीचा पदर दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पदर किती भरजारी आणि मस्त आहे तो. तर या प्रकारचा पदर आहे ह्याचा, हे बघा दिसत असेल तुम्हाला. तर या प्रकारचा ह्याचा पदर आहे आणि या प्रकारची साडी आहे. सुंदर अशी 3 चंद्रकोर वेगळ्या वेगळ्या, एकदम नवीन प्रकार आहे. मोठा चांद, छोटा चांद हे तर आपण बघितलं चांदबिंदीमध्ये, पण असे कलरफुल चांद नाही पाहिले. तर त्या प्रकारच्या या साड्या आहेत. त्यातला आहे हा एक कलर. स्क्रीनशॉट काढून झाला असेल तुमचा. तुम्हाला मी आता दुसरा कलर दाखवते की चांदबिंदीमधला दुसरा कलर. सूत थोडंसं वेगळं आहे, अगदी शिवशाहीसारखं येणार नाही, नाही दर शिवशाहीसारखं आहे, पण कलर बघा हा कलर येणार आहे. यामध्ये सुद्धा 3 कलरच्या बुट्टी येणार आहेत. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे. किंमत मला विचारल्यावरच तुम्हाला सांगणार आहे. स्क्रीनशॉट आणि या साडीची किंमत किती आहे हे विचारायचं आहे. जवळनं स्क्रीनशॉट घ्या म्हणजे मला सुद्धा कळतं. मी थांबते 2 मिनटं, पण स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल, माझ्या लक्षात येईल की तुम्हाला मला कोणती साडी द्यायची आहे. 3 कलरमध्ये चांदबुट्टी आहे. पदर असाच आहे आत्ता दाखवला तसा, आणि काठ असे आहेत, काठ असे आहेत, हे बघा काठ असे आहेत. तर पटकन आपलं आपलं बुकिंग करा. या प्रकारे बुकिंग स्क्रीनशॉट घ्या म्हणजे लगेच माझ्या लक्षात येईल की तुम्हाला कोणती साडी हवी आहे ते. तर चला, हा कलर स्क्रीनशॉट घेऊन झाला असेल. आपण आता दुसरा कलर पाहूया स्क्रीनशॉट तुम्हाला घेण्यासाठी. आणि चांद बिंदीमध्ये सुंदर असा मोरपंखी कलर आहे आणि 2 कलरच्या त्याच्यावर चांदबिंदी आहेत, 2 कलर. आणि वर त्याच्यावर हे तुम्हाला जवळनं दिसतंय का, इथं चांदण्या सुद्धा आहेत. म्हणजे नुसतंच चंद्रकोर नाही तर तिच्याबरोबर चांदण्यांसारखं सुद्धा इथं आहे. ही साडी अफलातून आहे. कलर आहे असा मोरपंखी आणि पदर आहे असा रेड. त्याच प्रकारे काठ काठ या प्रकारचे आहेत. वरचे काठ छोटे येणार, पण ह्याच्यामध्ये हा फरक आहे. जवळनं कॅमेऱ्यात बघा, हे बघा, ह्याच्यावर अशा चांदण्या सुद्धा आहेत आणि चंद्रकोर 3 कलरमध्ये आहेत. हे बघा, हिरवी ही आणि ही अशा 3 कलरमध्ये चंद्रकोर आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच किंमत विचारावरती दिलेल्या नंबरवर मी किंमत सांगते म्हणजे साडी बुकिंग होईल. बरं, या प्रत्येक साडीवर तुम्हाला माझं हळदी कुंकू आणि वाण हे मिळणारच आहे. त्याच्यामुळं साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि मस्तपैकी साडी बुक करून टाका. लगेच विचारा मला, जेवढ्या घाईनं तुम्ही विचाराल तेवढ्या घाईनं तुम्हाला तुमचे आवडते कलर मिळतील. त्याच प्रकारे हा मोत्याचा नेकलेस बघा तुम्ही, की आपण तर हा ठेवलेलाच आहे तुम्हाला द्यायला, पण या मोठ्या साईजमध्ये जरी तुम्हाला हवे असतील, हे वेगळं आहे माझं, हे वेगळं आहे, तरीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. आत्ताच्या सगळ्या साड्यांवर तुम्हाला गिफ्ट देणार आहे ते म्हणजे मी हे माझं संक्रांतीचं वाण, छोटीशी आशाचं हळदी कुंकू नाही तर सारिका लाईफस्टाईलचं हळदी कुंकू हे अगदी महत्त्वाचं ठरणार आहे त्यामध्ये. तर त्यामध्ये मिळणार आहे तुम्हाला हे वाण आणि हळदी कुंकू. तर हा आहे पुढचा कलर, हा आहे पुढचा कलर. स्क्रीनशॉट घ्या. थोडासा सुतामध्ये फरक आहे, जसं शिवशाहीचं सूत होतं तसं नाही आणि शिवशाहीसारखा दर्पण नाही, दर्पण त्याचा कमी आहे, पण चंद्रकोर सगळ्यांना वापरायला तर मिळेल या दृष्टीने या आणलेल्या आहेत. तर या प्रकारे ह्याला सुंदर असे काठ आहेत.
हे बघा, सुंदर असे काठ आहेत आणि ह्याच्यावर सुद्धा चांदण्या आहेत. जवळनं बघा, ह्याच्यावर सुद्धा चांदण्या आहेत. स्क्रीनशॉट घ्या, व्यवस्थित असा स्क्रीनशॉट घ्या. मी थांबत असते. स्क्रीनशॉट ज्यांना घेता येत नसेल त्यांनी रेकॉर्डिंगमध्ये मुलांना बोलवून स्क्रीनशॉट घ्या. साडी कितीला असणार आहे हे पटदिशी इथं फोन करायचा. कलर गेला तर मी जबाबदार नाही. चटदिशी फोन नाही, मेसेज करायचा मला. आणि लाईट गेली तरीसुद्धा आपला चालू आहे. तर मस्त मला लगेच स्क्रीनशॉट पाठवायचा, किंमत विचारायची, पटदिशी पैसे भरायचे, झटदिशी साडी तुमची संध्याकाळी सगळ्या साड्यांबरोबर साडी लगेच कुरिअर होईल. तर ही आहे साडी, याच्याबरोबर मिळणार आहे तुम्हाला हळदी कुंकू माझं वाण. हा आहे कलर राणी पिंक. आता ज्यांना शिवशाहीमध्ये राणी नाही मिळाला, पहिल्या चांदबुट्टीमध्ये राणी कलर नाही मिळाला, त्यांनी हा जरूर घ्या. बघा, चांदणे आहेत, 3 कलरच्या बुट्टी आहेत. एकदम युनिक साडी आहे ही. आणि कलर तर काय बोलूच नका, हर एक कलर त्याचा सुंदर आहे. कोणताही या कलरला, म्हणजे मला तर सगळेच कलर आवडत आहेत, एवढे सुंदर कलर हे आहेत. तर स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला याच्याबरोबर मिळणारे हळदी कुंकू आणि वाण. छोटीशी आशा, Sarika's Lifestyle किंवा एस ज्योतिष कट्टा, कुणाचंही हळदी कुंकू म्हणा, पण संक्रांतीचा हळदी कुंकू यूट्यूबमध्ये करणारं आपलं हे पहिलंच चॅनल आहे. मागच्या वर्षी पण धडाकेबाज आपण जवळजवळ 20 ते 25 महिलांपर्यंत हळदी कुंकू पोचवलं आणि यावेळी सुद्धा हळदी कुंकू तिळगुळ आणि वरतून आपल्याला या वर्षीचं वाण किती युनिक आहे बघा, की तुम्हाला कित्येक दिवस वापरता येईल आणि प्रत्येक वेळी घातल्यावर तुम्हाला माझी आठवण जरूर येईल. तर स्क्रीनशॉट घ्या. चला पुढची साडी तुम्हाला कलर दाखवत आहे मी. हा मोरपंखी कलर, याच्यावर पण 3 कलरमध्ये चांद हे आहे, याच्यावर पण चांदण्या आहेत बघा, दिसतायत का? ह्याच्यावर सुद्धा चांदण्या आहेत आणि काठ पदर सगळं याच प्रकारे आहे. कलर वेगळा आहे, कलर छान आहे. ही चांदबिंदी एकदम युनिक आहे, तर कुणाकडेही तुम्हाला अशी बघायला लवकर मिळणार नाही. सूत सिल्क सारखं नाहीये, सूत एकदम मऊ आणि वेगळं आहे. तर किंमत पण थोडीशी वेगळी आहे ह्याची. तर स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घ्या, लगेच बुकिंग करा. जो कलर आवडेल तोच कलर तुम्हाला हवा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती लगेच ताई हा कलर हवा आहे, किती पैसे विचारायचे सांगायचे का मी करत नाही. आत्ता पैसे सांगायला काही हरकत नाही, पण परवा मी जेव्हा शिवशाहीचा व्हिडिओ केला त्यावेळी काय झालं की खूप जणींचं बुकिंग झालं आणि ते कलर त्यांना आता अवेलेबल होत नाही आहेत. म्हणून मी इथं जेवढे कलर माझ्याकडे असतील तेवढं बुकिंग घेईल, त्यासाठी मी फक्त इथं तुम्हाला आत्ता किंमत सांगत नाही आहे. तर चला पुढचा कलर बघूया.
चांदबिंदीमध्ये हा आहे वाईन कलरला लाल काठ. चांदबिंदीचे कलर बघा, दोन चांदबिंदी आहेत ह्याच्यात, मोठ्या मोठ्या, सोनेरी एक, चंदेरी एक. छोट्या चांदण्या ह्याच्यामध्ये नाही आहेत, ह्याच्यामध्ये छोट्या चांदण्या नाही आहेत. साडी याच प्रकारे येणार आहे. याचं पण सूत थोडं वेगळं आहे त्या साडीपेक्षा, म्हणजे एक हरेकच त्या सुतातली किंवा शिवशाहीमधलं सूत ह्याचं नाही आहे, हे लक्षात घ्या. वेगळं सूत आहे हे, सिल्क आहे पण वेगळं सिल्क आहे, एकदम सॉफ्ट आहे, छान आहे. आणि हा कलर कोणाला हवा असेल तर स्क्रीनशॉट घ्या. ह्याच्यावर मोठी चांदबिंदी आहे. परवा आत्ता ज्या साड्या दाखवल्या त्याच्यावर मध्ये चांदण्या होत्या, ही मध्ये प्लेन आहे आणि थोडासा मोठा चंद्र दोन कलरमध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर मस्तपैकी स्क्रीनशॉट घ्या. प्रत्येक साडीवर तुम्हाला मिळणार आहे हळदी कुंकू आणि माझं वाण हे एकदम फ्री. तर किंमत विचारायची, स्क्रीनशॉट पाठवायचा आणि पटकन आजच्या साडी आपली बुकिंग करायची, कारण साडी उद्या मिळणार नाही. व्हिडिओ पडल्यावर 15-20 मिनिटात साड्या संपून जातील. चला, पुढचा सगळ्यांचा कलर आहे आवडता चिंतामणी कलर आहे हा. चिंतामणी कलरमध्ये दोन प्रकारची बुट्टी याच्यावर आलेली आहे. हे बघा, ही एक आणि ही एक. सुंदर असा पदर आहे, सुंदर असा कलर आहे. पदराच्या बाजूनं घडी आली आहे त्यामुळे तुम्हाला दाखवता येईना मला. हे बघा, सुंदर असा पदर आहे त्याचा आणि कलर आहे चिंतामणी, कलर आहे चिंतामणी, या प्रकारचा चिंतामणी कलर आहे. आता स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. छोटी घडी घालते म्हणजे माझ्या पण लक्षात येतो लगेच. हा चिंतामणी कलर आहे, स्क्रीनशॉट घ्या. साडी ओपन केली त्याच्यामुळे त्याची घडी हे झालेली आहे. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या म्हणजे मला पटापट तुमचं बुकिंग करता येईल. व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या बुकिंग चालू करा. जो तुम्हाला आवडतोय तो शक्यतो दोन दोन साड्या निवडा, म्हणजे एकातली एक तरी तुम्हाला त्यातली नक्की मिळेल. पुढचा कलर आहे हा सुंदर असा टॅमॅटो कलर आहे. रेड पण येणार नाही आणि नाही का हे पिंक पण येणार नाही आहे. ह्याच्यामधला कलर आहे हा टॅमॅटो कलर. दोन प्रकारचे चंद्रा ह्याच्यावरती आहेत, दोन प्रकारच्या चंद्रा ह्याच्यावरती आहेत. मिळणार आहे माझं वाण तुम्हाला ह्याच्यावर बिलकुल फ्री. तर चला स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट व्यवस्थित घेत जा म्हणजे आपल्याला साड्या देताना त्रास होत नाही, आम्हाला साड्या हुडकताना त्रास होत नाही. चटदिशी साडी बुक करता येते. अजूनही लाईट आलेली नाहीये तरी सुद्धा आपल्या चंद्रकोरचा प्रकाश बघा किती छान आहे आणि आपण साड्या तुम्हाला दाखवत आहोत. तर चला फटाफट याचा स्क्रीनशॉट घ्या.
साडीची किंमत तुम्हाला विचारायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती लगेच मेसेज करा आणि मेसेज करताना हा मेसेज मला दिसला पाहिजे, ताई मला साडी पाहिजे आहे, पटकन किंमत सांग. सगळ्यांचा हाच मेसेज पाहिजे, ज्याला पाहिजे आहे त्यांचा हाच मेसेज पाहिजे, ताई मला साडी पाहिजे, पटकन किंमत सांग, म्हणजे मी लगेच त्या नंबरवर पोहोचते आणि तुम्हाला किंमत सांगून तुमची साडी बुक करते. तुम्ही जर बुकिंग फास्ट केलं तर या सगळ्या साड्या ज्यांना हव्यात त्यांच्या आजच्या आजच निघतील. बघा कलर बघा, फक्त त्याचं सौंदर्य बघा कलरचं, सगळ्या कलरला शोभून दिसेल असा कलर आहे हा. डार्क मोरपंखी, दोन चांदबिंदी त्याच्यावर येत आहेत, पदर आणि काठ या कलरचे आहेत. याच्यावर मिळणार आहे तुम्हाला हळदी कुंकू वाण गिफ्ट. किंमत विचारायची आहे वरती दिलेल्या नंबरवरती की काय किंमत आहे ताई. प्रत्येकानं हाच मेसेज करायचा आहे, ताई साडी घ्यायची आहे, किंमत पटकन सांग, कारण 15 ते 20 मिनिटात या साड्या जातील हे मला माहीत आहे. पुढचा कलर आहे राणी पिंक. राणी पिंकमध्ये दोन चांद आहेत, हे बघा, याच्यावर मध्ये चांदण्या नाहीयेत तर दोन चांद आहेत, ह्याच्यावरती निळे काठ आहे, पिंक कलर आहे, राणी पिंक. सूत एकदम छान आहे, तुम्हाला सूत घडी घालूनच कळेल. हे बघा, ही झाली साडी, ही 6 मीटरची साडी, याच्यावरनं प्रत्येक स्त्रीला कळतं साडी किती छान आहे ते. तर चला पटदिशी घ्या स्क्रीनशॉट आणि वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारा आणि पटकन आपली साडी बुक करा, नाही तर हा कलर मिळणार नाही, ही साडी मिळणार नाही. चला पुढचा सुंदर असा कलर आहे तो म्हणजे चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, काही ज्याला जे म्हणत असेल ते. दोन दोन प्रकारच्या चांदबिंदी याच्यावर आहेत, मध्ये चांदण्या नाही आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि पटकन यावर तुम्हाला मिळणार आहे माझं हळदी कुंकू आणि हे मोत्याचं नेकलेस वान एकदम फ्री. तर चटाचट बुकिंग करायचं आहे, वरती दिलेल्या नंबरवरती विचारायचं आहे स्क्रीनशॉट टाकून, ताई ह्याचे पैसे किती आणि पे करू का. प्रत्येकाचा मेसेजवरती हा आला पाहिजे, ताई साडी पाहिजे आहे, एवढा शब्द बोला, मी पटकन तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझं लक्ष वरच्या 25 नंबरकडं राहील, त्यामुळे तुमच्या आवडीची साडी तुम्हाला लगेच मिळेल. व्हिडिओ पडल्या पडल्या बुकिंग करायचं आहे, दुपारपर्यंत वगैरे साड्या राहणार नाहीत, त्यामुळे जे जे साड्या घ्यायच्या राहिल्या आहेत त्यांनी फटाफट बुकिंग करा. चला अजून एक पुढची साडी आहे.
बॉटल ग्रीन कलरला रेड चांदबिंदी दोन प्रकारच्या आहेत ह्याच्यावरती, मध्ये काही नाहीये, नुसत्याच चंद्रकोर आहेत. सुंदर साडी आहे, सुंदर सूत आहे, माऊ अंगाला चापून चोपून बसणारं. कलर बघा, स्क्रीनशॉट घ्या, वरती दिलेल्या नंबरवरती लगेच हे करा. कलर आहे बॉटल ग्रीन, याचा जवळनं कलर बघा, बॉटल ग्रीन कलर आहे याचा. स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरती एकच मेसेज करा, ताई मला साडी पाहिजे. एकच मेसेज करा, ताई मला साडी पाहिजे, म्हणजे मी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल आणि साडी तुमची बुक होईल. किंमत तुम्हाला मी तिथंच सांगेल, कारण इथं किंमत सांगायला मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण बुकिंग जास्त होतं आणि तेवढ्या साड्या माझ्याकडे अवेलेबल नसतात, मग त्याच त्याच कलरच्या म्हणून. चला आता वेगळा प्रकार दाखवत आहे जो मी घातलेला आहे. तर खूप सुंदर म्हणजे एक बनारसी शालू टाईप सुद्धा ह्याला म्हणता येईल तुम्हाला. खूप सुंदर काठ आणि खूप सुंदर पदर आहे या साडीचा. हे बघा, इतका सुंदर पदर आहे या साडीचा आणि साडी सुद्धा खूप सुंदर आहे, अंगावरही छान बसत आहे आणि मस्तपैकी साडी आहे. तर त्यातले कलर दाखवते. हा एक कलर आहे मी घातलेला, दुसरा कलर आहे हे बघा रेड कलर आहे. इतका रेड नाही आहे हा, पण आता लाईट नाही आहे त्यामुळे तुम्हाला वाटत असेल जास्त रेड आहे. या प्रकारचे काठ आहेत, अशी साडी आहे. सगळीकडं असे प्रिंट साडीला आहेत. अतिशय सुंदर साडी आहे. पदर तुम्हाला मी दाखवला कसा आहे ते. तर ह्याचा सुद्धा बुकिंग फास्ट करायचं आहे. ज्यांना हवी असेल चंद्रकोर वगैरे या सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी हवं असेल तर साडीचं बुकिंग तुम्ही करू शकता. या प्रकारचं त्याच्यावरती संपूर्ण साडीवर या प्रकारचं असं आहे. वर्क नाही आहे, प्रिंट आहे, पण साडी खूप सुंदर दिसतीये आणि खूप छान आहे. तर बघा हा कलर ज्यांना हवा असेल त्यांनी याच्याबरोबर सुद्धा मिळणार आहे माझं हळदी कुंकू आणि वाण एकदम फ्री, की सगळ्या जणी एकसारखं गळ्यात घालणार आहेत आणि मस्तपैकी साड्या नेसून ओवसायला जाणार आहेत. तर हा एक कलर आहे. वरती दिलेल्या नंबरवरती पटकन विचारायचं, ताई साडीची किंमत किती आहे, तिथं तुम्हाला किंमत कळेल. पटकन बुकिंग करायचं, साडी संध्याकाळी इथून तुमची निघणार आहे. यामध्ये एक अजून कलर आहे, तो म्हणजे राणी पिंक कलर आहे. सेम साडी तशीच आहे, उलगडत नाही मी, तुमच्या लक्षात येते मी अंगावर घातली आहे तशीच साडी आहे. असेच काठ आहेत आणि हे बघा असंच त्याच्यावरती सगळं वर्क आहे. आता हे तुम्हाला जर मोत्याचं गळ्यातलं हे हवं असेल तर हे सुद्धा आपल्याकडं आहे. किंमत विचारू शकता. हे वेगळं आहे, हे वेगळं आहे आणि मी तुम्हाला देत आहे ते वेगळं आहे. तर एक एकदम सुंदर जरीच्या साड्यांवर मोत्याचे दागिने हे जास्त खुलून दिसतात, त्याच्यामुळं घेऊ शकता. हे बघा हा आहे राणी पिंक कलर, स्क्रीनशॉट घ्या.
आणि वरती दिलेल्या नंबरवरती लगेच बुकिंग करून टाका. एकच मेसेज करायचा आहे, ताई मला साडी पाहिजे, म्हणजे मी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आजच्या आज तुमच्या साड्या इथून निघतील. चला आता साडीचा प्रकार आलेला आहे दुसरा. तर ही भरलेली साडी आहे पूर्णपणे या वर्कनं, हा वेली आणि हा बुट्टी या वर्कनं ही साडी भरलेली आहे. तर ज्यांना अशा साड्या आवडतात, थोडीशी साडी जड आहे ही, पण ज्यांना अशा साड्या नेसायला आवडतात की एकदम रिच लुक येणार, एकदम चार बायकांच्यात उठून दिसणार एवढा सुंदर लुक आहे या साडीला. साडी थोडीशी जड आहे, थोडीशी जड आहे, फारशी काही नाही पण थोडी जड आहे. तर ज्यांना आहे सवय त्यांना ही साडी घ्यायला काही हरकत नाही. अतिशय सुंदर दिसत आहे ही साडी नेसल्यावर. तर स्क्रीनशॉट घ्या. कलर आहे हा चिंतामणी डार्क किंवा मोरपंखी म्हणू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच मला विचारा ताई साडी किती रुपयाला आहे आणि आपलं आपलं बुकिंग करून टाका. मी परत परत सांगत आहे, व्हिडिओ पडल्या पडल्या अर्ध्या तासात बुकिंग झालं पाहिजे, कारण नंतर तुम्हाला तुमच्या आवडीच्या रंगाच्या साड्या मिळणार नाहीत. तर चला, हा आहे एक चिंतामणी कलर. हाही पूर्ण अशी बेलबुट्टी ह्याच्यावर आहे आणि खाली काठ या प्रकारे आहेत. खूप सुंदर दिसते ही साडी, पूर्णपणे भरलेली अशी साडी आपल्या अंगावर दिसते. हे बघा, वर त्याच्या पदराला पण असे गोंडे आहेत. तर अतिशय सुरेख अशी साडी, संपूर्णपणे त्याच्यावर हेच आहे. ही बेलबुट्टी सगळीकडे आहे अशीच. तर साडी तुम्हाला मेसेज करावरती विणलेली आहे साडी, वर्क नाही आहे. तर अशीच साडी हे करा, स्क्रीनशॉट घ्या आणि मला लगेच स्क्रीनशॉट पाठवा. एकच मेसेजवरती आला पाहिजे, ताई मला साडी घ्यायची आहे व्हिडिओ पडल्या पडल्या. चला पुढचा कलर बघूया ह्याच्यातला आपण, तो म्हणजे पिंक कलर, रेड पिंक आहे, रेड पिंक कलर आहे, सुंदर असा कलर आहे आणि त्याच्यावरचं हे सोनेरी काम हे तर आणखीनच त्याच्यात रिच लुक हे करत आहे. ज्यांना आवडतं की मस्तपैकी माझ्यासारखं की भरलेल्या साड्या घालायच्या, एकदम सगळ्यांमध्ये आपण उठून दिसतो, वेगळं दिसतो, तर ही साडी घेऊ शकता तुम्ही त्यासाठी ज्यांना अशी आवड आहे. थोडीशी साडी जड आहे, फुगणार नाहीये पण जड आहे साडी, म्हणजे एखाद्याला जड साडी सोसवत नाही म्हणून मी सांगते ही साडी भरदारी जड आहे पण दिसायला पण तेवढीच लुक त्याचा रिच आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे वरती दिलेल्या नंबरवरती. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या म्हणजे तुम्हाला पाहिजे तो कलर मला पण कळतो, व्यवस्थित तुम्हाला कोणता द्यायचा आहे तो.
वरती दिलेल्या नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा, ताई मला ही साडी पाहिजे आहे, पटकन किंमत सांग. एवढा मेसेज आला की मी तुमच्यापर्यंत पोहोचते, किंमत सांगते, लगेच बुकिंग, लगेच ॲड्रेस, संध्याकाळी हळदी कुंकू वाण साडी तुम्हाला निघाली सातारवरनं. द्या. चला, एकाच व्हिडिओमध्ये नाही करत आहे तर थोड्याच वेळात दुसरा पण व्हिडिओ तुम्हाला पडेल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखीन कलेक्शन बघायला मिळणार आहे. जिमीचूपासून सगळ्या साड्या आहेत, त्यामुळे कलेक्शन बघा आणि लगेच मला विचारल्याशिवाय पैसे पेच करायचे नाही, म्हणून मी आज किंमत सांगत नाही की कुणाची हे होऊ नये, धावपळ होऊ नये किंवा माझी धावपळ होऊ नये. एका साडीला 10 आणि 12 जर बुकिंग झाल्या तर तेवढे कलर अवेलेबल माझ्याकडं नसतात, म्हणून मी आज जो कलर तुम्हाला पाहिजे तो कलर एकदा बुक झाला तर दुसरा कुणाचा मेसेज येईल त्यावेळी मी त्यांना सांगू शकते कलर बुक झालेला आहे म्हणून. तर चला, हा व्हिडिओ इथेच बास करूया. परत लगेच भेटतोय आपण दुसऱ्या व्हिडिओला. 10 मिनिटाच्या अंतरावर मी लगेच दुसरा व्हिडिओ टाकते, त्यातल्या पण साड्या बघा आणि बुकिंग लगेच करा. तर चला, टाटा, बाय बाय.